जय स्वामीनारायण मित्रमैत्रिणींनो. तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे की मला कॉमेंट्स येत आहे की ताई, तुम्ही हे जे शिवलेले पॅन्ट्सनं टॉप आहे, ते टॉप तुम्ही टाकलेले आहे का व्हिडिओ? तर मी व्हिडिओ टाकलेले पण आहे. तुम्ही व्हिडिओ चेक करून बघा, आपल्या अकाउंटला जा आणि अकाउंट चेक करून बघा. तर हा जो व्हिडिओ आहे, या ड्रेसचा व्हिडिओ मी टाकलेला आहे ऑलरेडी, टॉप आणि बॉटमचा, प्लाझो पॅन्ट आणि टॉप असं त्या व्हिडिओचं नाव आहे किंवा तुम्ही सर्च करू शकता. किंमत विचारत आहे की या ड्रेसची किंमत काय आहे. तर पॅन्ट आहे लांब पॅन्ट, त्याला आपण प्लाझो म्हणतो, आणि टॉप. तर प्लाझो आणि टॉपचे 1 ते 3 वर्षाच्या मुलीचे 600 रुपये आहे. आणि ते पण म्हणाले की काय लुटते, तर लुटायचा प्रश्न नाहीच आहे, कारण मी अस्तर लावलेलं आहे. तुम्ही बघू शकता, कॉटनचा कपडा जरी असला तरी खाली आतून पूर्ण मी अस्तर लावलेला आहे. ओके. आणि पॅन्टला पण मी पूर्ण अस्तर लावलेलं आहे आणि व्यवस्थित फिनिशिंग वगैरे सर्व आहे, त्याच्यामुळे कमी करायचा प्रश्नच येत नाही. आणि 600 रुपयामध्ये 1 ते 3 वर्षाचा आहे आणि 800 रुपयामध्ये 4 ते 7 वर्षाच्या मुलीचं तो ड्रेस मिळून जाईल. ओके. आणि त्याच्या व्यतिरिक्त जी पॅन्ट, आता ही जी पॅन्ट दाखवत आहे ती पॅन्ट 500 रुपयाला 6 पॅन्टी आहे, पण त्या पण 1 ते 5 वर्षाच्या मुलीच्या आणि अप टू असलं तर मग त्याचे पैसे पण तसेच लागतील. ओके. तर लेस लावलेली आहे बॉटमला आणि तुम्ही बघू शकता की पॅन्ट किती व्यवस्थित आहे. त्याच्यानंतर नऊवारी पातळाचे पण कॉमेंट्स येत होते की नऊवारी पातळाची शिलाई काय घेते. तर नऊवारी पातळाची शिलाई आहे लहान मुलीची 500 ते 600 रुपये शिलाई आहे. त्यामध्ये ब्लाऊज आणि अस्तर अलग लागतं. अस्तर जर 1.5 मीटर अस्तर लागत आहे लहान मुलीला तर 1.5 मीटरचे वेगळे पैसे घेतले जातील. ओके. तर 500 ते 700 रुपयापर्यंत शिलाई आहेच. आणि फ्रॉक झाला तर फ्रॉक पूर्ण रेडी 1 ते 3 वर्षाच्या मुलीचा आहे 450 रुपयाला आणि 4 ते 7 वर्षाच्या मुलीचा, 8 वर्षाच्या मुलीचा असला तर त्याची किंमत 600 रुपये, 650 रुपयापर्यंत आहे आणि ते पण कॉटन, त्याला अस्तर लावून. ओके. आणि जर कॉम्बो पॅकेज पाहिजे असला तर 1200 रुपयाला कॉम्बो आहे, XL size आणि बाळाचा जो ड्रेस आहे तो 1200 रुपयाला मॉम डॉटरचा कॉम्बो आहे. तर ऑनलाईन सिस्टम मी पूर्ण अवेलेबल करून दिलेली आहे. ज्यांना बुकिंग करायचं आहे ते बुकिंग करू शकता. आणि हा जो टॉप आणि बॉटम आहे हा खूप आवडलेला आहे माझ्या कस्टमरला, तर याची पण कॉमेंट्स आलेली आहे. तर माझ्या 6 पॅन्टी, त्याच्यानंतर 2 हे जे दाखवत आहे हे 2 ड्रेस बुकिंग झालेले आहे. आणि त्याच्यानंतर एक कस्टमरने सांगितलं की मला जंपसूट शिवून दे, तर ठीक आहे, कस्टमरच्या मनानुसार थोडंफार करावं लागतं. आणि जे रिकामे बोलणारे लोक आहेत की तू तर ब्लाऊज शिवत नाही, तू तर भारी भरते, असं करते, तर मला त्यांच्याशी काहीही एक घेणं देणं नाही की आजपर्यंत त्या लोकांनी मला शिलाईसुद्धा अवेलेबल करून दिलेली नाही आहे की मी त्यांचे ब्लाऊज जरी शिवलेले आहेत, तर 2-2, 3-3 वर्ष होऊन गेले, त्यांची शिलाई मला मिळालेलीच नाही आहे, तर त्यांचं काय करायचं? तर thank you so much मला तुम्ही सपोर्ट केल्याबद्दल. जय स्वामीनारायण.